बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी आहे सरकारला धारेवर धरणाऱ्या बच्चू कडूंच्या आंदोलनाची. अखेर सरकारसोबत चर्चेसाठी मुंबईत येण्याची तयारी बच्चू कडूंनी दर्शवली आहे. शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर आज संध्याकाळी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये मुंबईत बैठक पार पडेल. बच्चू कडूंसह महत्त्वाचे शेतकरी नेते या बैठकीला उपस्थित राहतील. बैठकीला मुख्य सचिवांसह तीस विविध विभागांचे अधिकारी उपस्थित राहणार आहेत. मात्र असं असलं तरी बच्चू कडूंनी आपलं आंदोलन दुसरीकडे सुरूच ठेवलंय. कर्जमुक्तीची तारीख सांगितली नाही तर उद्यापासून रेल्वे रोखण्याचा इशारा बच्चू कडूंनी दिलाय. दरम्यान आंदोलकांनी जामठा येथील महामार्गावरून परसोडीच्या मैदानावर दाखल झालेले आहेत. त्यामुळे महामार्गावरील वाहतूक कोंडी तरी अखेर फुटली आहे.
तुम्ही मुख्यमंत्र्यांशी बोलणं झालं, साहेबांशी बोलणं झालं, आता जे बोलणं झालं ह्याच्या सगळ्याच्या मध्ये आंदोलकांना भीती काय आहे का आम्ही तिकडे चर्चेला यायचं आणि तुम्ही आंदोलन मोडीत करायचं का? चर्चेतून प्रश्नच मान्य आहे, कारण पण आम्ही तिकडे आल्यानंतर जर यांना जर हात लागला तर त्याची जबाबदारी तुम्ही घेतली पाहिजे. आम्ही शांततेने राहू.
वातावरण चालू होतं आमचं काम. चर्चा करावीच लागेल, एवढे मोठे मोठे आंदोलन झाले, त्याशिवाय मार्ग निघायला नाही. मला वीस वर्षाचा अनुभव आहे, साडेतीनशे गुन्हे दाखल आहे, साडेतीनशे गुन्हे दाखल आहे. आणि कृषीमुक्तीशिवाय कर्जमुक्ती होत नाही.
अशीच न्यूज पाहण्यासाठी पुढचा विचार चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.